अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी तुम्हीच आमचा आधार आहे तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहे तुम्हीच आमचे भगवंत आहे स्वामी सांगतात माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते स्वामींच्या भक्तीवर प्रेम करा हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे स्वामी म्हणतात फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा चुकूनही फळाची चिंता करू नका कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माची फळं देत असतात लोकांची सेवा करणे हाच सेवेकर्म धर्म आहे तसेच तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते मित्रांनो खरंच सांगतो जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना तर श्री स्वामी समर्थांच्या चरणी शरण जा स्वामीमंतात चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका तुम्ही योग्य आचरण करा हाच तुमचा खरा धर्म आहे स्वामीमंतात भक्तांच्या सेवेतच स्वामींची खरी सेवा आहे स्वामींच्या मते सर्वांनीच सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच आहे स्वामी सांगतात दूर करा तुमच्या मनातील वासना व वा लोप हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे मनाची शांती करायची आहे ना तर करा मग निस्वार्थ भक्ती लोकांची सेवा आणि आदर ठेवून स्वामींच्या चरणी पूर्ण विश्वास स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा तुमचे काम नक्कीच सफल होईल मनात शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतात असे स्वामी म्हणतात सर्व काही शक्य आहे जर स्वामींवर तुमचा ठाम विश्वास असेल स्वामी, स्वामी कृपा सदा सर्वदा स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते स्वामी, स्वामी सांगतात जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तर हे जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे सर्वांशीच योग्य वर्तन सात्विकता ठेवा तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थी भावना ठेवा साधना तप यामध्ये सातत्य ठेवत थे चला तुम्हाला याचे फळ नक्कीच मिळेल स्वामी सांगतात जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचे असेल तर आपल्या धैर्य असणे खूप आवश्यक आहे एकशे आठ मनाचा माळेचा जप करताना मन भटकते पण नोटाचे बंडल मुजताना मन जाग्यावर असते किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे ना लक्षात ठेवा मित्रांनो तुमचं मन स्वच्छ ठेवा इथे हिशेबा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो जर तुमचे कर्म चांगले असतील की तो कधीच संपत नसतो त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात पण त्या तात्पुरत्या असतात त्या येतात आणि एक चांगला अनुभव देऊन जातात परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेवा तो योग्य वेळ आल्यानंतर एवढं काही देतो ना तुम्हाला परत काही मागायला उरत नाही जीवनात समाधान शोधा आणि आनंदित राहा कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे मन तुम्हाला मग तुम्हाला चिंता कशाची आहे माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना तेवढाच तो मनानेही मोठा होत जात असतो स्वामींचे विचार कायम लक्षात ठेवा मनाने मोकळे आणि स्वभावाने सरळ पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका नाहीतर शब्दांचे घाट होतील सर्व नातीगोती माझी पण निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामीरायावरच स्वामी म्हणतात स्वामी प्रत्येक दिवस हा शुभच असतो फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची स्वामी सगळ्यांना सांगतात आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला तुमचं चांगलं करायचं चा काम हे माझ्यावर सोडून द्या तुम्ही माझे सर्व काही मी भक्त राहीन तुम फक्त तुमच्या ठाई ठाई तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोण नाही आयुष्यात नेहमीच लक्षात ठेवा काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देईल फक्त स्वामींवर विश्वास ठेवा ते म्हणतात ना लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागत असते तसंच स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर ना स्वामींचे नामस्वर करावे लागते कोणतेही काम असो किंवा सेवा ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला हवा तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल कोणतेही काम असो किंवा सेवा ते फक्त स्वतःच्या समाधानीसाठी करा त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला पाहिजे तरच तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळेल तुम्ही स्थिर मन हेच तुमच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण ब्रह्मरथ आहे स्वामी म्हणतात जी लोकं फक्त पैशा पैशाला मोजतात किंमत देतात ना त्यांच्या आयुष्यात चांगली लोक कधीच जास्त काळ टिकत नाहीत स्वामी सांगतात जीवनात झालेला त्रासाला विसरून पुढे जायचं असतं पण मात्र त्यातून शिकलेला दडा कायम लक्षात ठेवायचा असतो ते म्हणतात ना सर्व धर ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाहीत आणि संत समजून घेतल्याशिवाय भगवान समजायला वेळ लागत नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त